आहे असा मी सांगतोय झालं.
बोट.
काय?
चप्पल हे पाय.
हा,
दिका मामा खेका देखा.
धावून घे, दाखव.
सर्वांचं Hindfirya vlogger YouTube चॅनलला स्वागत आहे. तर आज आपण खूप दिवसांनी गावाला चाललो आहे. गावाला म्हणजे माळात चाललो आहे आपण. तर दादूला आमच्या खायचा होता गावठी कोंबडा, तर आम्ही सकाळी 5 जण मिळून चाललेलो आहेत माळात. तर बघा पुढं खूप मजा येते.
मुंबईत पाहिजे.
काय करायला चाललो?
हे पाय मामा, फोटो काढ.
काय आहे? काय आहे?
हे
करून दा.
करून दाखव.
काढला काढला.
काढला.
कोंबडा खायला चाललो का आपण? हा,
दिका मामाला सांग.
कोंबडा खायला चाललो ना?
हा कोंबडा खायला चालू. मम्मी हे पाय आजू.
हा. ऐ.
आजू करू.
हा?
आये.
लांब आहे रे, लांब आहे.
नेहमीचीच पायवाट आमची डोंगराची, उतरून खाली आलो आणि शेवटी झापापर्यंत पोहोचलो.
काय करत उकडूनच हे आडून वाट आहे.
आता सध्या उन्हाळा चालू आहे, तरी आमचा दादूला खेकडं पाहिजे होतं. ह्या टायमात खेकडं काही भेटत नाही, तरी पण तो बोळाला गेला आणि खेकडं शोधायला लागला.
सात पाण्यात पडशील.
दादूला खेकडं लय आवडतात म्हणून काकांनी खेकडं शोधायला सुरुवात केलेली. बघूयात भेटतं की नाही.
हा हो, काय आंब्यांचं पाणी
पाण्यात उन्हाळ्यामध्ये खूपच कमी खेकडं भेटतात, पण इथं काका सांगत होते की खेकडं भेटतं म्हणून. तर दादूसाठी खेकडं शोधू राहिलो आता.
हे उडून पड. हा, टाकू पाण्यात? हा, टाकू? हा,
नाही.
नको.
सापडली ना? काय?
सापडली पाय खेकड.
हा.
दिका मामा खेकड आहे पाय.
आता काय करशील? हा, दे सोडून,
नाही.
दे सोडून. हा दाखव.
ये ना पिशवी दे ना पिशवी.
आहे असा. सांग काय झालं?
बोटच धरला हा.
मध्ये असेल.
दिले धरत नाहीस ना.
जाय धर, धर ना निले. दादू खेकडा आहे हा, मोठी आहे. काय गवस होते आपण? हा
खेकड गवसाचा.
सापडेल का? मध्ये गेली असेल ती अजून.
खेकडा आहे, मोठी खेकडा आहे, पण हे दगडाच्या खाली खेकडा आहे. तर तो बघू आता काढतोय ती दगड आणि त्याच्या खाली खेकडा भेटते की नाही.
टिपाय
दादू मोठी खेकड.
टिपाय दादू, गुरमुरा केला खेकडीनी.
बाय खेकड.
धर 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 आता धर. काय पळतो? सरळ जा.
मोडला नांगा भर.
आहे. लोकांना पिशवी.
काय पिशवीत हातात धर.
खांब टाकून द्यास मला.
काय
खांब मला टाकून.
काढली?
नांगर काढले.
हा दे तिच्या हातात.
धर आता घे. असं नाही.
हातात घे ना. नाही ना, हा हातात घे. चल जायचं आहे.
अशा पद्धतीने एक खेकड पकडलेले, दोन खेकडा पकडले आपण, एक लहान होते एक मोठे होते. तर आता आपण जेवण झालं का नाही बघू, भूक लागली सर्वांना.
नाही भुजून द्यायला नाही, आपण कोकल्यात येतो.
नाही.
हा दे सोडून द्याव.
नाही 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 नाही, आपण भोजन खाऊ.
हा भुजून खायला.
आपण खरे भुजून.
पाहिलं तर काय भाजी अजून चुल्यावरच, भूक तर जाम लागले, पण मग आता चालू आहे. आता लवकर जेवायला बसू आपण.
चावला खेकडा माशापासून हा पण मग ओशांना भात जरा जरा द्यावं ना बस.
मला पहिले वाढून भूक लागली.
गेली गेली काका.
नाही होती ना होत.
बशा होता
काय खातोय?
कोंबडा सांगचू कोंबडा.
कोंबडा खातो.
ही बाई मटण खाण्यात बिझी. हे आमचे बा बा मटण खाण्यात बिझी. हे आमची उजी, तिला नुसतं पायच लागत नाही.
पायच खातोय.
आमचा गोल्या
आमचा दादू हाय मटण खाण्यात
त्याला लाग,
गोल्या नुसता मोबाईल लागतो.
बिझी. मोबाईल हाय.
ही आमची बाराची आका, तिला नुसतं पाय लागत नाही.
हिला बोका लागत आहे.
मला बोका लागत.
ही आमची सगळी घरची मंडळ.
हा, आणि आमचा गोल्या त्याला खेकडा लागत आहे. आले आले पहिले खेकडा गावसून मागितली.
खेकडा खेकडा लागणार हा आमचा.
तर आजचा छोटासा फॅमिली ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.